नाही कोणाचं ऐक, मी मापलंच नाही.
हा. हट्टी माणूस घरामध्ये सगळ्यात हट्टी माणूस म्हटलं का आमची आई.
हं?
हम्म.
दहा वर्षाची होते तसा मला लगीन झालाय तसे ह्या घरात आहे. हं?
मी दहा वर्षाची असताना हा, कारण की खालची बाजू जळून जाईल नाही तर.
दहा वर्ष
व्यवस्थित तेलामध्ये असे फ्राय करून घ्यायचे मित्रांनो, आहे ना काय?
खायला या म्हणा हे गोड म्हणशाल खरंच मावशी आम्हाला एवढं भारी वड दे ना करून.
हा हम्म. नमस्कार मित्रांनो, मी सखा आणि पुन्हा एकदा तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन ब्लॉग. आणि मित्रांनो आजचा व्हिडिओ खूपच जबरदस्त असणार आहे, कारण की पुन्हा एकदा आई आपल्याला एक नवीन kalvan बनवून दाखवणार आहे. आणि ते kalvan म्हणजे मित्रांनो जी बाजरी आहे, बाजरीच्या पिठाचे वडे बनवून आई आपल्याला kalvan बनवून दाखवणार आहे. आणि बाजरीच्या पिठाच्या वड्यांचं kalvan मित्रांनो खूपच जबरदस्त टेस्ट असते, कारण की मी खूप वेळा आईच्या हातचं खाले, तर ते आपल्याला आज बनवून दाखवणार आहे, आहे की नाही?
हा, तुम्हाला दाखवते ना बनवून.
तर चला आत हा काय <laughs>
तुम्ही पण करायचं, वड करायचं आणि खायचं, हा, kalvan करून एकदम भारी.
हा खूप छान लागते मित्रांनो त्याची टेस्ट.
हा,
आणि आता आपण फर्स्ट तर वडे बनवायला घेऊया. आई हे बघा मिरची वाटायला पण घेतली आणि वडे पण बनवायला घेतले.
मिरची वाटाय घेतली बघ, मिरची वाटीते.
हम्म, हे बघा आता मिरची वाटून घेऊया, वडे बनवून घेऊया, नंतर आई बनवून दाखवेलच. आणि हे बघा मित्रांनो पूर्ण मिरची वाटायला आईने घेतले, इकडे मीठ घेतले, काय काय घेतले काय,
मीठ, कोथिंबीर, खोबरा, शेंगदाणा.
कोथिंबीर, खोबरा, हे बघा शेंगदाणा, आणि हे कांदे मित्रांनो चुलीमध्ये भाजून घेतलेत आपण, चूल ठेवले पुढं.
हा, आणि मसाला तिकडे तर मसाला मसाला
हा नंतर दाखवलं आई. हे बघा खोबरा ठेचून घेते, खोबरा आणि कांदे चुलीमध्येच भाजून घेतलेत का नाही काही?
हा चुलीत भाजते, चुलीत
हे बघा
चुलीत भाजते, मला आवडत आहे चुलीतला.
हे बघा ठेचून घेते आई.
हा
आणि नंतर कांदे पण ठेचणार आहे नाही ना?
नाही ते वाटी दे ना
हां हे बघा पूर्ण मटेरियल घेतले, शेंगदाणे वगैरे, कोथिंबीर. आता आई वाटून घेणार आहे हे.
बाई, दुसरी पिते दे मला.
हे बघा पूर्ण बारीक करून घ्यायची चटणी ना.
हा बारीक
हा का हे पूर्ण मित्रांनो बारीक करून घेणार आहे आई. हा मसाला तयार करून घेते आहे की नाही एक प्रकारे घर.
मसाला हे तो हे मसाला करते, दुसरा मसाला आहे.
हां
ताकद नाही, ताकद नाही ना, आजारी आहे ना, मिक्सर मध्ये नाही हिडीव काढतो ना आपण
काय मग मिक्सरमध्ये वाटायचं ना मग का मग व्हिडिओला काय झालं मिक्सरला? मग सगळेजण म्हणतात तू मिक्सर वापरायला पाहिजे.
मिक्सर, ते आवडत नाही मला.
हा हा लगेच आवडत नाही मला. सगळेजण कमेंट येते तुला, सगळे म्हणतात की तू मिक्सर असून का पाट्यावर वाटते आई, आजारी असती तू.
हं?
हा
पण आता मला आवडत नाही ना,
मग आजारी असलं तरी वाटायचं पाट्यावर.
आता उपाटेच मला आवडत आहे.
हा मग आवडत तर कर. तू कुणाचं ऐकलंय का कधी?
गॅसचं जेवण सुद्धा मला गोड लागत नाही. हा नाही लागत.
<laughs> काय काय म्हटलं तू कुणाचं ऐकलंय तेव्हा?
हा काय मी नाही कोणाचं ऐक, मी मापलंच मी.
हा हट्टी माणूस, घरामध्ये सगळ्यात हट्टी माणूस म्हटलं का आमची आई.
मी दहा वर्षाची होते तसं मला लगीन झालंय तसे ह्या घरात आहे.
हम्म. मी दहा वर्षाची असताना लग्न, तुझं लग्न झालं
दहा वर्षाची असताना तेव्हा लग्न झाले आमचं, कळत नाही आम्हाला.
हा ना?
हा हा मी पप्पाला म्हणायचे, ए पोरा तुया एक लाव का हं? अशी. हं?
आप्पा आला तर ऐकला तर बोलेल की तुला आता.
पप्पा तिकडून शाळेतून आला ना का दप्तर द्यायचा फेकून, या आई ह्या पुरीला काढून लावू तिच्या घरी, इथं कायला ठेवले.
हा. हम्म. हा ना?
हा तर म्हणे म्हणायची आई म्हणायची, अरे तुझी बायको आहे.
भारी होती. हा.
म्हणा बायको कवा लगीन झालंय आमचं, असं म्हणायचं. आम्हाला कळतच नव्हतं ना.
लग्न झालेलं
हा हा नाही कळत नव्हतं, लहान वयात झालं ना.
खूप लहान वयात मित्रांनो लग्न झाले. हम्म.
आजी आजा आजारी होती ना, म्हणले बाबा त्याच्यातला एखादा गेला म्हणजे मग राहिला का लगीन.
हम्म. हा का?
त्यांना आई नाही बाप नाही, त्यांना वाढवलं ना आजी आज्यानं, म्हणून लगीन केलं.
हम्म. हा बरोबर. हम्म. हे बघा मित्रांनो, आई पूर्ण आता ही चटणी बारीक वाटून घेते. फायनली मिरची झालेली आहे रेडी, आईने वाटून घेतली बघा कशी बारीक बारीक बारीक. आणि आता आई काढून घेते. ह्याचं पाणी पण घेणार आहे काढून, देऊन घेईल बघा आई पाटा.
हम्म. ते घेते ना.
हम्म. देऊन घ्यायचं आणि ते मिरचीचं पाणी आहे ना ते पण घ्यायचं आपल्याला, कालवणात टाकायला होईल आहे की नाही काही,
हा
त्यातच घेणार काढून मिरचीत.
ह्याच्यात घेते.
हम्म, घे घे बघा व्यवस्थित पाटा देऊन घेते आई, ते पाणी काढून घेते बघा.
पाट्यावरचं kalvan खाऊन बघा कसं लागतंय, एकदम भारी.
हम्म.
पाट्यावर मसाला वाटायचा
बरोबर, पाट्यावरची टेस्ट वेगळी राहते आहे की नाही.
एक एकदम. मग काय, तुम्हाला पाटा देऊ का? मायक दोन पाटे
<laughs> बस झाले नको.
आहेत. दोन पाटे तुम्हाला पाटा देऊ का?
बघा कुणाला लागत असेल तर या घ्यायला बघा इकडं. आणि हे बघा मित्रांनो, आईनी तर स्टार्ट केले bajrichevade बनवायला. आणि हे बाजरीचं पीठ आहे, है ना काय?
हे बाजरीचं पीठ आहे आणि बाजरीचं वडं बनवते मी, बघा किती मस्त.
हा हा. आणि बाजरीच्या वड्याचं kalvan आज आई आपल्याला बनवून दाखवणार आहे.
हा मला मी बा पहिली कालवणाला पैसे नसायचं, माझी आई काय करायची, बाजरीचंच वडं करायची, आम्हाला कालवणाला दाखवायची, म्हणायची पोरं बघा मस्त kalvan.
हा हा, बाजरीच्या पिठाचं. हा हा, हे बघा हे बाजरीचं पीठ आहे मित्रांनो. आणि बाजरीच्या पिठाचं आई वडे बनवणार आहे आणि वडे बनवून kalvan बनवणार आहे, है का नाही काय?
हा का kalvan बनणार, मसाला बिसाला वाटीते.
हे बघा वडे बनवायला घेतले. हां हां हां. आणि बघ वडे बनवायला घेतले, हे मळून घेते आई पहिल्यांदा.
बघा आई इकडं पीठ मळून घेते आणि इकडं चूल पण पेटवली आपण, कारण की आपल्याला हे भाजून घ्यायचेच नाही वडे नंतर.
जाळ केले सोनानं. हा वाजून घ्यायचं.
आणि हे बघा फायनली आईचं बाजरीचं पीठ झालंय मळून, आहे की नाही?
हा हे पण एवढं मळलंय बदल बदल आपल्याला.
एवढं बास होईल आपल्याला. हा ना, हे बघा आणि तिकडं तवा पण आता तापायला ठेवलाय.
हा.
आणि हे बघा मित्रांनो इकडं पीठ तर मळून झाले आणि तवा पण तापलाय आपला, आईने ठेवला होता तापायला.
भाकरी करत होते ना.
हा भाकरी करत होते ते तापलेलंच आहे तवा. आणि हे बघा तेल सोडून घेते आई. आपल्याला ते वडे डायरेक्ट याच्यातच बनवणार काय तव्यात?
हा
हे बघा तेल टाकून घेतले आईनी आणि जाळ थोडासा कमी आहे आपला. आता आई बनवणार आहे वडे बाजरीच्या पिठाचे. हातात बघा कसं धरलंय पीठ आणि बघा कशी करते. वा हे बघा थोडं थोडं मित्रांनो आई सोडते आहे ना काय.
हा बारकल करते, शिजाय पाहिजे पटकन.
हम्म हां भाजायला पाहिजेत, भाजून घ्यायचेत आपल्याला तेलामध्ये ते बाजरीचे पीठ, पिठाचे वडे. <laughs>
बिबड्या करते त्याच्या बिबड्या,
म्हणजे बिबड्या म्हणजे
कोथिंबीर मसाला सगळा टाकायचा आणि त्याच्या बिबड्या करायच्या.
हम्म हा का?
हा आणि वाळवायच्या, अशा थापायच्या वाळवायच्या आणि कवाय बी खायला भाजायच्या.
मग तुम्हाला कधी दिले नाही मग? हा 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 का?
हा पण तिखट करायच्या एकदम.
हा का? का बरं तिखट का?
करणार आहे मी, करणार आहे.
बरं बघा आई म्हणते बिबड्या ना, बिबड्या हा कशा बनवणार आहेत बघूया नंतर आपण एखाद्या दिवशी, एखाद्या दिवशी आई दी दाखवल आपल्याला बनवून.
हा बिबड्या. हा बघा, हा नंतर तुम्हाला दाखवते बनवून. मला टाइम नाही आता.
आणि हे बघा मित्रांनो अशाच प्रकारे पूर्ण छोटे छोटे वडे बाजरीच्या पिठाचे करून घेते आई. बघा हातात कसं मळते, दाखव का आई एकदा.
हा
हो का आई कशी मळते आणि थोडं थोडं असं दोन बोटांनी सोडून घेते.
या.
अशाच प्रकारे मित्रांनो पूर्ण आपण या पिठाचे वडे बनवून घेणार आहे, भाजून घेणार आहे, है ना काय?
हा भाजून घ्यायचं, कांदा तेल टाकायचा, मसाला मस्त.
आणि नंतर त्याचं म्हणजे kalvanच बनवायचं ना, kalvan बनवणार ना.
हा kalvan kalvan kalvan
हम्म. आणि हे बघा मित्रांनो आईनी वडे काढून एवढे घेतलेत. आता पटपट काढाय, नाही तर जळायची. जळत नाही ना, जळतील ना, जळ थोडेसे जळायचीच असतात ना.
नाही करायचं.
इकडनं टाका, इकडनं तेल आहे.
हा जळत ना.
वरून टाक की वरून सोडायचे असे. तर बघा फायनली आपले झालेत.
झालं म्हणजे थोडंच राहिलंय.
आता एवढंच पीठ राहिलं शेवटचं आईच्या हातामधलं. आणि एवढ्या एवढ्याच अजून आहे का? मला वाटलं संपलं काय,
झालं ना हातात पाण्यात घेतलं ना म्हणजे पटकन होतील. हातात चिकट आहे ना.
मला वाटलं संपलं. हां बरोबर, पीठ थोडंसं चिकट केलं करावं लागतं का?
हा
हो काय, थोडं पीठ आहे ना थोडं चिकट करावं लागतं तेव्हा बरोबर.
बाई थोडा कांदा चिर ना.
ती चिरल सोन्यात चिर ग बाळा का.
ए सोना कांदा चिर.
आणि फायनली मित्रांनो आपले वडे झालेले आहेत आणि आता थोडा वेळ भाजून द्यायचेत.
अगं बाबू
आणि जे पहिले आपण सोडले होते ते आई आता उलटे करून घेते बघा.
जळतील ना इथं मध्ये.
हम्म मध्ये जळतील हे बघा.
असे भाजून घ्यायचेत मस्त. आई परतून घेते, आई उलटे पालटे करून घे, हां, कारण की खालची बाजू जळून जाईल नाही तर.
हा, घेते ना.
व्यवस्थित तेलामध्ये असे फ्राय करून घ्यायचेत मित्रांनो, आहे ना काय.
हा,
आणि नंतर आता फ्राय करून झाल्यावर तुम्हाला दाखवतो की कसे होतात आणि आई कशी याचं kalvan बनवणार आहे ते. जाळ पण आपलं झालं आता व्यवस्थित. हे बघा.
तुम्ही या खायला, मग म्हणशाल कसा खायला या म्हणा.
हा
हे गोड म्हणशाल खरंच मावशी आम्हाला एवढं भारी वड दे ना करून.
हा हम्म हा का, जसं तुम्ही पण करू शकताय घरी, आहे ना काय.
हा हा, मग सोपं आहे ते.
हा. आणि हे बघा मित्रांनो, आईने फायनली kalvan बनवायला घेतलंय आणि कढई पण ठेवली तापायला. आता आई तेल टाकून घेते ना काय.
हा, हे बघ.
हे बघा तेल टाकून घेते
पोरगा तुमच्या कुठे आजीला ठेवलंय.
आणि इकडं पूर्ण मटेरियल आईने काढून घेतलेत. हे भाजलेले वडे, हे वाटलेलं आपण आता कढीपत्ता घे कसं ना.
बाई कढीपत्ता दे ना थोडा.
आणि हे बघा वाटलेलं हे आपण आता पाट्यावर वाटलेलं. आणि कुठले कुठले मसाले घेतलेत काय?
मसाला मसाला संडे मसाला, मटन मसाला, कांदा मसाला आणि मिरची पावडर आणि हळद.
हां, हळद.
झालं एवढं.
बघा एवढे मसाले घेतलेत आईने आणि कांदा हातातच घेतलाय बघा, आणि कढीपत्ता पण.
एका हातात घेतलाय कढीपत्ता.
हम्म. आणि आता फोडणी देते बघा आई. तेल चांगलं तापलंय आणि जाळ पण आपल्या चुलीला मस्त झालाय मित्रांनो. आणि आई आता व्यवस्थित परतून घ्यायचं आहे कांदा, जोपर्यंत लाल होत नाही कांदा तोपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचा आहे बघा.
हा, करपून घेते, मग मसाला टाकते.
हम्म. पूर्ण कांदा असा लाल लाल होत चाललाय आणि जाळ बघा कसला झालाय जबरदस्त, डायरेक्ट कढईच्या वरती गेलाय. आई हात जळल बरं का ग, वरती जर आई हात जळत
हा नाही तर भीती वाटत नाही.
कशा वरती अजून फाटे घालते बघ सारथी पुढं.
लोखंडाचा हात आहे
हा लोखंडाचा हात तुझं मार बधीर झाले तुझे हात, तुला कळत नाही भाजलेलं नंतर मग कळ.
तवा धरीत. मला खरंच कळत नाही बाळा, मला काय टू असलं तरी कळत नाही.
आणि हे बघा पूर्ण लाल झालाय कांदा, कारण की जाळ खूप जबरदस्त झालाय, त्यामुळे विधी सेकंदातच झालाय, विधी मिनिटात रे. आई घे ग मसाले घे.
टाकू का बा?
हा आणि हे बघा पूर्ण काढलेले आपण मसाले आईने ओतून घेतले आणि व्यवस्थित परतून घेणार आहे. आणि आई मिरची पण घे ग लगेच बरं का, कारण की लगेच मसाला जळून जाईल, का जाळ जास्त झालाय.
मिरची हा ना.
हा गॅस नाही आपल्याला कमी करा. आणि मिरची बघा आईने पूर्ण मिक्स केली आहे आणि आई टाकून घेते. बघा मिरची आणि मिरचीचं पाणी पण.
तुला हाय आमची कानावडी जाईल बाबा व सगळं वड्याचं kalvan आमचं.
<laughs>
हं, कधीच्या काळी केलंय.
हा ना, हा, चुलीचं आपल्याला स्पीड कमी करता येईल, फाटे मागे घेतले तर पण नंतर होत नाही जाळ, त्यामुळे आपण पुढेच ठेवले. आणि बघा आईने पूर्ण थोडं नॉर्मल पाणी पण टाकून घेतले.
पकड कुठे गेली का तिकडं
पकड इकडे ना. आणि हे बघा पूर्ण आपल्याला जेवढं पाहिजे kalvan त्या प्रमाणानुसार बस होईल, पुरायला पाहिजे आई माणसं जास्त आपण.
बस झालं एवढंच. आहे ना kalvan तिकडं त्याला करून.
हम्म. आणि हे बघा मित्रांनो kalvan तर आईने पूर्ण टाकून घेतले, एवढं बास होईल आपल्याला बोलते. आणि उकळे आल्यावर टाकणार नाही.
उकळी.
उकळी आल्यावर वडे टाकणार ना?
हा.
शांत का बसली मग?
हा, उकळी आले. ऐकाय येत नाही मला.
आई काय कमी आहे आईला.
कधी कधी येते ऐकाय, कधी कधी नाही.
ते वडे घेतले मित्रांनो बाजरीच्या पिठाचे बनवून, ते उकळी आली याला कालवणाला की टाकणार.
हा.
आणि किती वेळ किती वेळ ठेवायची नंतर?
मग काय, जा झाला का लगेच होणार.
जाव तर झालं की आपलं हे पंधरा वीस मिनिटात होऊन जाईल मित्रांनो kalvan आपलं.
पंधरा वीस मिनिटं.
बघूया आता आपण. आपण टाकलेल्या कालवणाला जबरदस्त उकळी आली, कारण की जाळ खूप होता त्यामुळे लवकरच उकळी आली. आणि आई आता हे वडे टाकून घेणार आहे बाजरीचे भाजून घेतलेले. हे बघा टाकले. आणि आता किती वेळ ठेवायचं म्हणले का?
एक पंधरा मिनिट लागतीलच ना बा.
आणि हे बघा हलवून पण घेते आई.
उकळी आले.
आणि एक दहा मिनटं पंधरा मिनटं आई बोलते ठेवायचे, जरा आटून द्यायचे म्हणजे व्यवस्थित शिजायला पाहिजे व्यवस्थित, म्हणजे अजून टेस्ट लागते त्याची भारी.
हा, शिजाय पाहिजे ना.
हे बघा आता शिजल्यावर दाखवतो kalvan झाले होते मला रेडी. फायनली kalvan झाले आपलं रेडी. आईने उतरून घेतलंय आणि आई आता वाढायला घेतीये सगळ्यांना वाढायला.
घ्या. चल.
आणि हे बघा आई वाढते आणि बघा कसलं भारी झाले मित्रांनो वड्याचं kalvan. तर फायनली मित्रांनो आईने जेवण वगैरे वाढले आणि आप्पा पण बसले बघा जेवायला. पप्पा कसं झालंय kalvan?
kalvan चांगलं झालं का?
हो का? बाजरीच्या वड्यांचं kalvan मित्रांनो खूपच जबरदस्त, खूपच मस्त होते. तर तुम्ही पण असं kalvan करू शकताय.
आणि तुम्हाला kalvan घ्या दुसरं.
आता तुम्ही व्हिडिओ बघणार बघितलंच आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आपण या ठिकाणी स्टॉप करूयात. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या व्हिडिओला भरपूर शेअर करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळेजण काळजी घ्या. Thank you so much, good night.